जय महाराष्ट्र. ह्या कार्यक्रमाला आल्यावरती मला जेव्हा मी सगळ्या महिला इथे बघितल्यानंतर मला खूप खुशी झाली आणि महिलांच्या चेहऱ्यावरती जे पौर्णिमा मॅडममुळे जे हसू दिसतंय, महिलांच्या चेहऱ्यावरची खुशी, ती बघून मला खूप आनंद वाटलं. आणि असं वाटतं की अशाच सगळ्या ज्या महिला आहेत, म्हणजे पूर्ण महाराष्ट्राच्या असू द्या किंवा पूर्ण भारतातल्या महिला असू द्या, कुठल्याही महिला असू द्या, की त्या महिलांनी, प्रत्येक महिलांनी ह्या व्यवसायात आलं पाहिजे. आपलं घर सांभाळून, आपलं इवन आपलं जेवढं काही आपलं कौशल्य असेल ते कौशल्याचा त्यांनी पुरेपूर फायदा घेऊन आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून आपल्या कुटुंबासाठी असे काहीतरी छोटे मोठे बिझनेस केले पाहिजे आणि त्यातून त्यांनी स्वतःला प्रूव्ह केला पाहिजे की आपण पण ह्या समाजाचं काहीतरी देणे आहोत आणि आपल्यात पण काहीतरी कौशल्य आहे. मला असं वाटतं जेव्हा आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांनी तळागाळामधल्या ज्या महिला होत्या त्यांच्यासाठी खूप साऱ्या शासकीय योजना, त्यातून शासन आपल्या दारी, नारी शक्ती अभियान, लाडकी बहीण अशा खूप साऱ्या योजना आणल्यात आणि ते तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचल्या. आज त्या महिला स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. त्यातली एक योजना लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना खूप खूप म्हणजे खूप महिलांची आवडती योजना आहे की ज्या महिलांकडे इवन पैसा हा खूप महत्त्वाचा असतो. त्या महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे नव्हते किंवा अकाउंट नव्हते, त्या महिलांनी स्वतःचे अकाउंट ओपन केले, स्वतः त्यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये आले आणि त्यांच्या चेहऱ्याची जी खुशी, म्हणजे ग्रामीण भागामध्ये 1500 रुपये हे 15 करोडासारखे असतात आणि त्यातून त्यांनी त्यांचं कुटुंब, त्यांच्या मुलांचं शिक्षण किंवा त्यांना काय रोजच्या त्यांच्या काही कामासाठी ते पैसे त्यांना यूज झाले, त्या पैशातून त्यांनी व्यवसाय केला आणि त्यातल्याच बऱ्याच लाडक्या बहिणी इथे आज व्यवसाय करत आहेत. म्हणून पूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या भगिनी आहेत त्या माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या खूप आभारी आहेत. आता जे आमचे शिंदे साहेब आहेत ते उपमुख्यमंत्री म्हणून आहेत, म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन असे आमचे शिंदे साहेब आहेत. महिला उद्योजकांसाठी मी असा संदेश देईन की त्यांनी स्वतःवरती विश्वास ठेवला पाहिजे आणि त्यांच्या बिझनेसमध्ये कसा प्रोग्रेस होईल याच्यावरती त्यांनी कॉन्सन्ट्रेट करून जास्तीत जास्त बिझनेस वाढवला पाहिजे. आणि इतर ज्या महिला आहेत, ज्या महिलांना काही माहिती नसेल त्या महिलांना सोबत घेऊन चालला पाहिजे. त्यांनी जो बिझनेस करतात त्याच पद्धतीने त्या महिलांनाही माहिती देऊन त्याही त्या उद्योजिका बनल्या पाहिजे. याच्यासाठी महिलांनी मदत केली पाहिजे. लोक बोलतात की दोन महिला एकत्र राहू शकत नाही, तर महिलांनी आता ती संधी आहे की महिलांनी दाखवून द्यायचं, दोन महिला काय आम्ही 1000 महिला एकत्र राहून व्यवसाय करू शकतो, 1000 महिला एकत्र राहू शकतो. आणि महिला जेव्हा एकत्र येते, संघटित होते, तर पूर्ण देश संघटित होऊ शकतो, सेफ होऊ शकतो.
जय महाराष्ट्र.